हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 52व्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, या अध्यायाच्या 48व्या श्लोकात भगवंतांनी आपलं विश्वरूप समाप्त केलं आणि अर्जुनाला सांगितलं की पुण्यसंचय, यज्ञ, याग इत्यादी केल्याने हे विश्वरूप दर्शन होणे शक्य नाही. तर 48व्या श्लोकात भगवंत अर्जुनाला म्हणाले, हे कुरुप्रवीर, तुझ्यापूर्वी माझे हे विश्वरूप कोणीही पाहिले नव्हते, कारण वेद अध्ययनाने, यज्ञाने, दानाने, पुण्यकर्म करण्याने किंवा उग्र तप करण्याने मला विराट रूपात या भौतिक जगतामध्ये पाहणे शक्य नाही. पुढे वाचते आहे. या श्लोकात योजिलेले सुदुर्दर्शम शब्द दर्शवितो की श्रीकृष्णांचे द्विभुज रूप हे अधिक गुह्य आहे. तर विश्वरूपापेक्षा अधिक गुह्य आहे, पाहण्यास अधिक कठीण हे भगवान श्रीकृष्णांचं द्विभुज रूप आहे. पुढे वाचते आहे. मनुष्य तपोमिश्रित भक्ती, ज्ञानमिश्रित भक्ती इत्यादींद्वारे श्रीकृष्णांचे विराट रूप पाहू शकेल, परंतु भक्तीच्या मिश्रणा वाचून विश्वरूपाचे दर्शन होणे शक्यच नाही. आणि या गोष्टीचे विश्लेषण पूर्वीच करण्यात आले आहे. तर भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीच्या माध्यमातूनच आपण भगवान श्रीकृष्णांचं विश्वरूप दर्शन करू शकतो, हे आपण जाणून घेतलं आहे. आता पुढे वाचूया. या विश्वरूपाहून श्रेष्ठ असे श्रीकृष्णांचे द्विभुजधारी रूप पाहण्यास मिळणे तर ब्रह्मदेव आणि शंकरांसारख्यांना सुद्धा अत्यंत कठीण आहे. तर 11.52 हा जो आपण श्लोक वाचतो आहोत त्याच्या दुसऱ्या ओळीतच भगवंतांनी हे सांगितलं आहे. देवा अपि अस्य रूपस्य नित्यम दर्शन कांक्षिणः. तर देवता सुद्धा हे मधुर रूप जे भगवान श्रीकृष्णांचं चतुर्भुज रूप आहे ते पाहण्याची संधी प्राप्त करण्याच्या नित्य प्रयत्नात असतात. पुढे वाचते आहे. श्रीकृष्णांना पाहण्याची त्यांना म्हणजे देवतांना अतिशय उत्कट इच्छा असते आणि या गोष्टीचे प्रमाण आपल्याला श्रीमद भागवतात मिळते की जेव्हा श्रीकृष्ण माता देवकीच्या गर्भात होते तेव्हा श्रीकृष्णांचे अद्भुत रूप पाहण्यासाठी स्वर्गातील सर्व देवता जमल्या होत्या. तर अशा या देवता आहेत त्या भगवान श्रीकृष्णांचं द्विभुज रूप पाहायला नेहमीच उत्सुक असतात. आणि जेव्हा देवतांना समजलं की आता भगवान श्रीकृष्ण देवकी मातेच्या गर्भात आहेत, तेव्हा लगेचच सर्व देवता अप्रकट रूपात कंसाच्या कारागृहात येऊन भगवान श्रीकृष्णांचं गुणगान स्तुतिगान करू लागल्या, जे आपण हे आता या चित्रात पाहू शकत आहोत. पुढे वाचूया. त्यावेळी जरी त्यांना भगवंतांचे दर्शन होऊ शकत नव्हते तरी त्यांनी भगवंतांचे सुंदर रीतीने स्तवन केले. सर्व देवदेवता भगवंतांच्या दर्शनाची प्रतीक्षा करीत होते. तर सर्व देवतांच्या विनंतीवरूनच द्वापार युगात भगवान श्रीकृष्ण असुरांचा संहार करण्यासाठी येणार होते. तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते सर्वांनाच आश्रय प्रदान करणारे आहेत. देवता आपले स्वामी परमेश्वर भगवान श्रीकृष्ण यांना पाहण्यासाठी नेहमीच उत्सुक असतात. पुढे वाचूया. केवळ महामूर्खच श्रीकृष्णांना साधारण मानव समजून त्यांचा उपहास करतात आणि त्यांचे स्तवन न करता त्यांच्या अंतरी स्थित असणाऱ्या कोणत्या तरी निर्विशेष वस्तूचे स्तवन करतात. परंतु हे सर्व दृष्टिकोन निरर्थक आहेत. तर यासाठी आपण 9.11 हा श्लोक वाचूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, अवजानंती मां मूढा मानुषीं तनुमाश्रितं परम भावम अजानंतो मम भूत महेश्वरम. भाषांतर: जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परम अधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाहीत. हे भगवान श्रीकृष्णांबद्दलचं जे ज्ञान आहे ते या मूर्ख लोकांना नसतं आणि म्हणून असे लोक आहेत ते भगवंतांचा उपहास करतात, भगवंतांकडे दुर्लक्ष करतात. ते म्हणतात भगवान श्रीकृष्णांना शरण जाऊ नका, त्यांच्या आत निर्विशेष तत्व आहे, त्या तत्वाला शरण जा. तर असं म्हणणारे हे जे लोक आहेत ते आपलं स्वतःचं जीवन निरर्थक वागून निरर्थक बोलून फुकट घालवतात आणि इतरांनाही अयोग्य असं मार्गदर्शन करतात.
त्यामुळे ते लोकांना भगवान श्रीकृष्णांपासून दूर नेतात, मार्गभ्रष्ट करतात. तर अशा महामूर्खांचं अनुकरण इतर मूर्ख करतात आणि स्वतःचा अमूल्य असा मनुष्य जन्म फुकट घालवतात. पुढे वाचूया. वस्तुतः ब्रह्मदेव आणि महादेवांसारख्या महान देवदेवताही श्रीकृष्णांना त्यांच्या द्विभुज रूपामध्ये पाहण्यास अतिशय उत्सुक असतात. तर परमदयाळू असलेले हे जे भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांचं परम आनंद देणारं द्विभुज पाहायला ब्रह्मदेव, शिवजी उत्सुक असतात. ब्रह्मांडामध्ये गर्भोदकशायी विष्णूंच्या नाभिकमळातून कमळाचं देठ बाहेर येतं आणि त्यावर कमळ प्रकटतं आणि त्यात त्या ब्रह्मांडातील प्रथम जीव ब्रह्माजी आहेत ते प्रकट होतात. असे ब्रह्माजी आहेत ते शेकडो वर्ष तपस्या करतात आणि मग त्यांना भगवान श्रीकृष्णांचं दर्शन होतं. हे ब्रह्माजी आहेत ते भगवान श्रीकृष्णांचे नम्र सेवक आहेत आणि भगवंतांच्या प्रेरणेने आणि भगवंतांच्या शक्तीने ब्रह्माजी सर्व कार्य करू शकतात. तर अशा प्रकारे आपण हा तात्पर्याचा पहिला पॅरेग्राफ आज वाचून पूर्ण केला आहे. आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे, इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.